आज सकाळी 8:30 वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर आरणगावच्या हद्दीत संत सावतामाळी मंगल कार्यालयाजवळ बेंगलोरहून मुंबईकडे जाणाऱ्या truck क्रमांक KA 01 AM 6227ला तुळजापूरहून पुण्याकडे जाणाऱ्या innova car क्रमांक MH 24 AF 3926ने ओव्हरटेक करताना ट्रकला उजव्या बाजूस जोरदार धडक देऊन दोन्ही वाहने सोलापूरकडे जाणाऱ्या लेनच्या बाजूला असलेल्या सोलापूर शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या पाईपलाईनला धडकून झालेल्या अपघातात truck चालक स्टिअरिंगमध्ये अडकून किरकोळ जखमी झाल्याची घटना घडली आहे. सदर जखमी व्यक्तीस वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेतून डॉक्टर गोरखनाथ लोंढे आणि रुग्णवाहिका चालक सागर फाटे यांनी वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक संतोष खडके, गस्ती वाहन चालक नागनाथ भालेराव, सहाय्यक चैतन्य मुंजाळ, मोन्नी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार मंजुळे आणि इतर वाहन चालकांच्या मदतीने ट्रकमधून बाहेर काढून टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, मोन्नी महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख संतोष खडके यांनी दिली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.